पार्थ पवारांवरील आरोपांवर अजित पवारांचं मौन. पत्रकारांनी प्रश्न विचारताच दादांचा काढता पाय. पुणे पार्थ पवार जमीन घोटाळ्याप्रकरणी तहसीलदार आणि दुय्यम उपनिबंधकांचं निलंबन, तर अमेडिया कंपनीला मुद्रांक शुल्क भरण्यासाठी नोटीस. चौकशी करून क्लीन चिट मिळणार. पार्थ पवार जमीन घोटाळ्याप्रकरणी Uddhav Thackeray आंचा आरोप, तर पार्थ पवारांची चौकशी करा, अंबादास दानवेंची मागणी. पार्थ पवार कथित जमीन घोटाळ्याप्रकरणी अजित पवारांनी चौकशी पूर्ण होईपर्यंत राजीनामा द्यावा, एकनाथ खडसेंची मागणी. माझा पार्थवर पूर्ण विश्वास. पुणे जमीन घोटाळ्यात पार्थ पवारांचं नाव आल्यानं सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया. काम करायची इच्छा नसेल तर पद सोडा, एवढे दिवस काम केलं ते दाखवा. पुण्यातील बैठकीत Raj Thackeray आंचा पदाधिकाऱ्यांना सज्जड दम. नवा भिडू मनसेवरून मविआत नवा वादंग निर्माण होण्याची चिन्ह. मनसेला सोबत घेण्यासाठी काँग्रेस प्रतिकूल, उद्धव Raj Thackeray आंच्या भूमिकेकडे लक्ष. राहुल गांधींपाठोपाठ अनिल देशमुखांकडूनही मतचोरीचा आरोप. नागपुरात मध्य प्रदेशच्या भाजप कार्यकर्त्यांनी मतदान केल्याचा दावा. काटोल नरखेडमध्ये 35,000 मतांची चोरी झाल्याचा आरोप.